असं एक ताट भरून आपण आंबे कापून घेतलेले आहेत. मस्त छान असा आता उकल देखील येत आहे, तर आपण मिक्स करत आहोत. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता संध्याकाळच्या वेळेस आपण मस्तपैकी छान असं बनवणार आहोत. आज रेसिपी शूट करतो आहोत. रेसिपी म्हणजे काय, तर आंब्यापासून ज्यूस बनवायचा आंब्याचा. तर आपण बनवत आहोत आज ते म्हणजे आंब्याचा ज्यूस बनवणार आहोत. आंब्याचा ज्यूस कसा बनवायचा झटपट एकदम, आणि ते देखील तुम्ही खूप दिवस ठेवू शकता, जवळ सहा महिने किंवा पुढच्या वर्षी आंबे येसपर्यंत तुम्ही ज्यूस असा खाऊ शकता, पिऊ शकता. असा आपण ज्यूस बनवणार, ते तुम्हाला दाखवणार, ते टेक्निक काय आहे ते तुम्हाला सर्व माहिती देणार आहे मी या व्हिडिओमधून. सो नक्कीच आपली व्हिडिओ देखील तुम्ही बघत राहा. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन देखील तुम्ही बा-, दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन, अ, व्हिडिओ आपल्या नोटिफिकेशन येत राहील. सो चला आता आपण सुरुवात करूया. आपण आंबे देखील बऱ्यापैकी घेतलेले आहेत. चला तुम्हाला पहिल्यांदा दाखवून घेतो मी आंबे वगैरे. तर मंडळी बघून घ्या, आपण आंबे घेतले जवळजवळ आठ ते दहा आंबे आहेत, या आठ आंबे आहेत, अजून पण थोडेफार घेऊ आपण. आणि आज आपण बनवत आहोत ते म्हणजेच की आंब्यापासून आमरस. तर आमरस तुम्ही कशा प्रकारे बनवाल, त्यानंतर तुम्ही जे आंबा आंब्याचा आमरस किती दिवस टिकवणार ते तुमच्या हातात असतं. तर आपण तेच तुम्हाला आज दाखवणार आहे मी की क कशा प्रकारे बनवायचं आणि कस किती दिवस टिकवायचं. तर हे आहेत आपले आंबे. चला आता आपण पहिल्यांदा आंबे मस्तपैकी कापून देखील घेऊया, नंतर मिक्सरमध्ये घेणार. पहिल्यांदा आपण कापून घेऊया आंबे. चला आता तुम्ही आंबे देखील बघितले आहेत. सो चला आता आपण पहिल्यांदा आंबे कापायला सुरुवात करूया. मस्तपैकी आंबे कापून घेऊ. अ, पहिल्यांदा आंब्याचे साल काढणार, त्यानंतर आपण बारीक तुकडा करून आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार, पेस्ट बनवणार त्याची. सो चला आता पहिल्यांदा आपण सुरुवात करूया आंबे साल काढायला आणि बारीक कापायला. तर मंडळी पहिल्यांदा आपण आंबे अशी साल मस्त छान अशी साल आपण काढून घेऊ. हे बघा, छान असे आपण, अ, आंब्याची साल काढून घेतलेली. असे सर्वच आंब्याची काढून घेऊया पहिल्यांदा आपण, त्यानंतर बाकी प्रोसेस तुम्हाला दाखवतो. सो मंडळी हे बघून घ्या, मस्त पैकी आंबा आंबे देखील आपण सोलून घेतलेले आहेत. तर आता बारीक कापूया आणि मग नंतर आपण, आपण पहिल्यांदा बारीक कापून घेऊ, तुकडे करूया त्याच्या, आणि त्यानंतर आपण मिक्सरला पेस्ट करून घेणार आहोत. सो चला करायला सुरुवात करूया आपण.
चला मंडळी, आता आपण देखील मस्तपैकी आंबे कापून झाले आहेत, बारीक तुकडे देखील करून झाले, तुम्हाला ते दाखवतो पहिल्यांदा. त्यानंतर आपण मस्तपैकी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. काय दिव्यांची काय विचार आहे? काय झालं तेव्हा नाकाला का नाकाला काय झालं? आंबा खाऊन झाला सांगते ती. बघा नाकाला काय झालं, आंबा खाल्ला त्याच्यामुळे झालं ते असं सांगते. बघा आंबा खाल्ला नाही त्याच्यामुळे काय जास्त आंबा खाते लहान मुलं त्यासाठी. चला हे बघा मस्त एक ताट भरून आपण आंबे कापून घेतलेले आहेत. एकात दोन आपल्याला एक आंब्याचा थोडा खराब दिसला तो आपण कापल्याला काढून टाकला, तो काय ठेवला नाही आपण. आणि चला आता आपण याची पेस्ट करून घेऊया पहिल्यांदा, त्यानंतर बाकी प्रोसेस तुम्हाला दाखवतो. एवढे असे आपले आंबे लागते, किती छान वाटतात बघायला देखील ना, एक नंबर. तोंडावर पाणी सुटलं आता पण. सो चला मंडळी हे बघा आता आपण आंबे कापून सनी मिक्सरच्या भांड्यामध्ये देखील ठेवले आहेत मस्तपैकी. आणि पहिल्यांदा आता आपण पेस्ट करून घेणार आहोत त्याची. हे बघा किती छान वाटतं ना मस्तपैकी. आता आपण आता हे तर केलेलं आहे. आता चला आता पहिल्यांदा पेस्ट बनवून घेऊ, त्यानंतर प्रोसिजर अजून भरपूर आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा आपण हे करून घेऊ. अजून बऱ्यापैकी आंबा आहेत, अजून बरेच, अजून एक दोन तीन होतील आपल्या राहून, त्याच्यानंतर आपण करून घेऊया. चला मंडळी आता आपण देखील मिक्सर मिक्सरमध्ये आपण तर आंबे टाकलेले आहेत कापून सरी बारीक सोलले आहेत, पहिल्यांदा साल साईडला काढली होती. चला आता आपण पहिल्यांदा पेस्ट करून घेऊ त्याची. जेवढी तुम्ही पेस्ट करा तेवढं चांगलं आहे. आंब्याची पेस्ट देखील तयार केली आहे आपण आंबे कापून सनी. आणि आता आमरसच तयार करतो आहोत, म्हणजे पेस्ट तर होणारच. आणि आता मी पहिल्यांदा एक तपेल्यामध्ये किंवा एका टोपामध्ये आपण काढून घेऊ, त्यानंतर प्रोसिजर पुढे तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्यांदा सर्व आंब्यांचे करूया, असे सेम पद्धतीने आपण करून घेणार आहोत. हे बघा चला आता आपण काढून घेऊ पहिल्यांदा. छान अशी आपली पेस्ट देखील तयार झाली आहे.
काय करते पिल्लू तू? काय तुझे हे काय झालंय? हम्म.
म्हटले मी आता तुम्हाला दाखवलं आहे की आंबा कापल्यावर त्यानंतर बारीक करून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट देखील केली. आणि महत्त्वाचं आता काम आहे जे की आपण भरपूर दिवस आपण आंब्याचा आमरस बोलतो ते आपण जसं टिकून ठेवणार, ते कशा प्रकारे टिकून ठेवणार, त्याच्यासाठी काय करावं होतं ते महत्त्वाचं, ते तुम्हाला मी दाखवत होतो. चला पहिल्यांदा आंब्याचं जेवढं मी रस केलेलं आहे, म्हणजेच की मिक्सरमध्ये ग्रेव्ही केली आहे किंवा तुम्ही पेस्ट बोलू शकता, ते तयार झाले ते तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. तर मंडळी बघा आता आपण पेस्ट तर केली आहे, म्हणजेच की मिक्सरमधून आपण मस्तपैकी पेस्ट करून घेतली आंब्याची. आता चला आता मेन काय करायचं ते म्हणजे आपल्याला आता गॅस चालू करून गॅसवरती गरम करायला ठेवायचे, भरपूर छान असं गरम करून घेऊया पहिल्यांदा आपण. ते तुम्हाला सांगतो कशा प्रकारे करायचे.
चला आता मस्तपैकी आपण गॅस देखील पेटवले आणि आता तर मंडळी मस्तपैकी आता उकळून घेऊया आपण. छान गरम करायचे आणि मिक्स जास्त करत राहायचं, कारण मिक्स करा जेवढं आपण करू तेवढं चांगलं असतो, त्याच्यामुळे मिक्स भरपूर करत राहायचं. मस्त छान असा आता उकल देखील येत आहे, तर आपण मिक्स करत आहोत. जेवढं तुम्ही मिक्स कराल तेवढं चांगलं आहे, तर खाली लागणार नाही. झालं गरम. सो त्याच्यात आपण आता थोडी साखर टाकणार.
नाही
तुम्हाला गोड किती पाहिजे त्याच्यावरती, जर गोड कोणाला जास्त पाहिजे असेल जास्त टाकायचा, हां टाकू शकतेस.
टाकू का?
चला आता आपण एक दोन चमचे साखर टाकू. चल तीन चमचे साखर टाकले. साखर टाकायला म्हणजे कारण त्याचं असं की गोड पाहिजे आपल्याला. मी जास्त गोड खात नाही, बाकीच्यांना गोड आवडतो. बऱ्याच जणांना गोड आवडतो, कोणाला गोड आवडत नाही, पण ठीक आहे. किती छान दिसतो ना, एक नंबर.
याची आंबावडी पण तयार होते मग ऊन नसल्यामुळे.
हां आंबावडे होते उन्हामध्ये करायची, याची आंबावडी तयार होते पण उन्हामध्ये करायची, त्यावेळेस गरम करायला लागत नाही आपल्याला.
पण ऊन नसल्यामुळे
ताटामध्ये तेल लावून किंवा तुम्ही घी लावू शकता किंवा घी म्हणलं बटर लावू शकता आणि मग नंतर आपण ताटामध्ये ठेवू शकतो. आणि त्यानंतर त्याचं आम ओडी काय असं बोलतो ते आपण धूपमध्ये उन्हामध्ये ठेवून द्यायचं ताट, ते आपोआप होतो. कडक झाल्यानंतर काढून घ्यायचं. सोपी प्रे सोपी प्रोसिजर ते पण. मंडळी मस्तपैकी आता आपण गरम करायला ठेवलं, तुम्हाला दाखवतो की किती गरम झालेलं आहे. मस्तपैकी मस्तपैकी उकल देखील येत आहे. तो अशा प्रकारे आपण तुम्हाला पाणी दाखवतो. हे बघा, हे बघा मस्तपैकी छान अशी उकल देखील येत आहे. बघा त्याला मिक्स करतात, जास्त उ-, उकल येऊन द्यायची नाही. तर मंडळी मस्त छान असा आम्ही बनवला आहे मँगो ज्यूस, म्हणजेच की आंब्यापासून रस ज्यूस आंब्याचा बनवला आहे. आणि आता आपण मस्तपैकी छान गरम करून घेतलेला आहे. आणि कसं झालं आहे ते आपण टेस्ट नंतर करूया. एक थंड होऊन देऊ पहिल्यांदा. थंड झाल्यानंतर ती बघा ती म्हणजे छान झाली. म्हणजे ती असं करते ना, तिला असं करता येत नाही, तर ती असं करते व्हिडिओ, तर असं केलं तर असं करतं. सो ती चांगली छान झाली. तिने थोडं टेस्ट केलं आहे, आपण पण थोडं थंड झालं की टेस्ट करू, आणखी देखील टेस्ट करेल.
मस्त.
आणि आणि नंतर आपण असं कोण पाहुणे वगैरे आले का मग त्यांच्यासाठी आपण देऊ शकतो खायला. त्यासाठी आपण बनवून ठेवलं आहे थोडंसं आपण मँगो ज्यूस. चला थोडं भेटू आपण मँगो, त्यासाठी आपण बनवून ठेवलं आहे मँगो ज्यूस.
किती केलं मग?
थोडंसं किती केलं आहे? पक्का नाही केला, थोडासा केला आहे, कमी केला आहे का आपण? अच्छा ठीक आहे, चल बरं पक्का जाऊ. ओके चला बघा माझा पप्पा म्हणते मस्त छान असा आपला झालेला आहे मँगो ज्यूस, आंब्याचा ज्यूस.
आई नाही रे, किती प्रेम आहे.
तुम्हाला तो दाखवतो. मस्त मी आता बॉलमध्ये देखील काढून घेतलेला आहे. सो हे बघा, सो हे बघून घ्या तुम्ही, मस्त आपला छान झालेला असा मँगो ज्यूस, आंब्यापासून ज्यूस बनवला आपण. किती छान दिसतोय, कलर देखील छान आहे ना, देतो आम्ही. तर बघून घ्या मस्त छान झालेला. तर आपण मस्त तुम्ही थंड झाल्यानंतर मस्त स्टोअर करून ठेवू शकता.
तर तुम्ही ना अं, कमीत कमी एक वर्ष तरी तुम्ही असं मस्त स्टोअर करून ठेवू शकता. एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून दे देऊ शकता किंवा बॉटलमध्ये भरून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मस्त फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्ही जेवढा पाहिजे तेवढा तुम्ही नंतर खाऊ शकता. तुम्हाला जर आंबा खायची आठवण आली, आंबा नसेल तर तुम्ही ज्यूस खाऊ शकता असा. तर त्याच्यामध्ये तुम्ही नंतर तुम्हाला दूध पाहिजे दूध मिक्स करू शकता, त्यात वेलची मिक्स करा. अशा प्रकारे तुम्ही करून ठेवून द्या. सो हा होता आपला घरगुती बनवलेला आपण झटपट मँगो ज्यूस. नक्कीच तुम्हाला देखील आवडला असेल तर आवडला असेल तर नक्कीच जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला bye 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 कर. चला बाय बाय. डिवेशन बाय बाय करते.